राज्यकर्तेही दिशाहीन आहेत, त्यांचा वेळ सरकार वाचवायला जातोय. माननीय गृहराज्यमंत्री सतेज पाटील. पेपरफुटी थांबवू शकत नाही ही विद्यमान सरकारची अकार्यक्षमता. एका बाजूला चंद्रयान पाठवू शकतात तर दुसऱ्या बाजूला मात्र पेपरफुटी प्रकरण थांबवू शकत नाहीत, हे विद्यमान सरकारची अकार्यक्षमता आहे. दिशाहीन कारभार जेव्हा असतो त्यावेळी अशा घटना घडत असतात. राज्यकर्ते हे दिशाहीन आहेत, त्यांचा वेळ सरकार वाचवण्यात जातो, प्रशासन करण्यामध्ये नाही, असे म्हणत माननीय गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी सरकारला टोला लगावला. कदमवाडी येथे D Y Patil Medical College Hospital and Research Centre D Y P Multi Speciality Organ Transplant ओपीडीचे माननीय गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या हस्ते शुभारंभ झाला. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. माननीय गृहराज्यमंत्री सतेज पाटील म्हणाले, पेपर फुटीचे प्रकरण आपण बघतोय, अगदी तलाठीपासून ते सगळे पेपर फुटताना आपल्याला प्रामुख्याने दिसत आहे. एका बाजूला चंद्रयान पाठवू शकतात, दुसऱ्या बाजूला पेपर मात्र फुटी रिपीट दुसऱ्या बाजूला पेपर मात्र फुटी प्रकरण थांबवू शकत नाहीत. ही विद्यमान सरकारची अकार्यक्षमता आहे. ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी हाताळल्या गेल्या पाहिजे त्या पद्धतीने या गोष्टी हाताळल्या जात नाहीत हे दिसत आहे. रिपीट ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी हाताळल्या गेल्या पाहिजेत त्या पद्धतीने या गोष्टी हाताळल्या जात नाहीत हे दिसत आहे. मधल्या काळात फेलोशिप संदर्भात पुण्यात पेपर झाले, ते पेपर सुद्धा मागच्या वर्षीचे पेपर विद्यार्थ्यांना देण्यात आले. दिशाहीन कारभार जेव्हा असतो त्यावेळी अशा घटना घडत असतात. राज्यकर्ते हे दिशाहीन आहेत, त्यांचा वेळ सरकार वाचवण्यात जातो, प्रशासन करण्यामध्ये नाही, असे म्हणत माननीय गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलं आहे.
नाही, पेपर फुटी अ, ची प्रकरण आपण बघतोय. अगदी तलाट्यापासून ते सगळे पेपर अ, फुटताना आपल्याला अ, प्रामुख्यानं दिसत आहेत. एका बाजूला चंद्रयान आम्ही पाठवू शकतो आणि दुसऱ्या बाजूला मात्र पेपर फुटी अ, थांबवू शकत नाही. मला वाटतं ही विद्यमान सरकारची अकार्यक्षमता आहे. अ, ज्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टी हाताळल्या गेल्या पाहिजेत त्या हाताळल्या जात नाहीत हे आपल्याला दिसतंय. मधल्या काळात अ, फेलोशिपच्या संदर्भात पुण्यात पेपर झाले, ते देखील मागच्या वर्षीचेच पेपर पुढच्या वर्षी अ, बघायला मिळाले. आणि म्हणून मला वाटतं एक अ, दिशाहीन अ, कारभार ज्यावेळी असतो त्यावेळी या गोष्टी घडत असतात. कारण की राज्यकर्ते दिशाहीन आहेत, त्यांचा वेळ हा सरकार वाचवण्यामध्ये जातोय, प्रशासन करण्यामध्ये नाही.